तासगाव नगरपरिषद निवडणुकीत उमेदवारी अर्ज दाखल करण्याच्या अंतिम दिवशी तुफान गर्दी. तासगाव नगरपरिषद निवडणुकीत थेट नगराध्यक्ष पदासाठी आणि नगरसेवक पदासाठी आज उमेदवारी अर्ज दाखल करण्याच्या अंतिम दिवशी इच्छुक उमेदवारांनी तुफान गर्दी केली. उमेदवारी अर्ज दाखल करण्याचा आजचा अखेरचा दिवस असून दुपारी 3 वाजेपर्यंत उमेदवारी अर्ज दाखल करण्याची वेळ आहे. त्यामुळे इच्छुक उमेदवारांची सकाळपासूनच लगबग सुरू असून नगरपालिकेसमोर तुफान गर्दी झाली. या निवडणुकीत सर्वच राजकीय पक्षांनी उमेदवारांची नावे जाहीर करण्यात प्रचंड सस्पेन्स ठेवला होता. त्यामुळे अर्ज भरण्याच्या दिवशी इच्छुकांच्या उमेदवारी अर्जामुळे प्रचंड गर्दी झाली. प्रशासनाची तारंबळ उडाली. महाराष्ट्र मराठी न्यूज, आबासाहेब चव्हाण, तासगाव.
महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्हा आणि तालुका अपडेट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र मराठी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबा. महाराष्ट्र मराठी न्यूज अपडेट रहा.